आपण मूळव्याधाने त्रस्त आहात का? वर्षानुवर्षे औषधं घेतली पण फरक पडत नाही? आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तीन दिवसात आराम देणारे चार रामबाण घरगुती उपाय. शिवाय वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांचा अनुभव व तज्ज्ञ सल्ला देखील मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आपण चर्चा करणार आहोत मूळव्याध या आजारावर, जो लाजीरवाणा असला तरी खूप सामान्य आहे. चुकीचा आहार, बद्धकोष्ठता, तणाव, पाणी कमी पिणे यामुळे मूळव्याध होतो. पण आयुर्वेदात असे काही उपाय आहेत की जे घरच्या घरी करून आपण वेदना आणि सूज कमी करू शकतो. मूळव्याध म्हणजे काय? गुदाशयातील शिरा सुजणे म्हणजे मूळव्याध. यामुळे वेदना, रक्तस्राव, जळजळ, गाठ अशा समस्या होतात. प्रकार: अंतर्गत मूळव्याध, आतून सूज; बाह्य मूळव्याध, बाहेर गाठ; मिश्र प्रकार, दोन्ही समस्या. वेळेवर उपचार न केल्यास शस्त्रक्रियेची गरज पडू शकते. तीन दिवसात आराम देणारे चार रामबाण उपाय. उपाय एक, लिंबू व सैंधव मीठ. कसे करायचे? एका ग्लास कोमट पाण्यात अर्धा लिंबू व एक चिमूट सैंधव मीठ टाका. सकाळी रिकाम्या पोटी प्या. फायदा: पचन सुधारते, बद्धकोष्ठता कमी होते. उपाय दोन, ताजे ताक प्लस जिरं पावडर. कसे करायचे? जेवणानंतर एक ग्लास ताकात जिरे पावडर व चिमूटभर मीठ टाकून प्या. पचनक्रिया सुधारते, जळजळ कमी होते. उपाय तीन, अंजीर प्लस कोमट पाणी. कसे करायचे? रात्री दोन ते तीन अंजीर कोमट पाण्यात भिजवा व सकाळी ते खा. आतड्यांमध्ये मऊपणा येतो, पोट साफ राहते. उपाय चार, हळद व लोणी किंवा अक्रोड तेल. कसे करायचे? हळद व लोणी किंवा अक्रोड तेल एकत्र करून गाठांवर हलकेसे लावा. सूज कमी होते, वेदना थांबतात, जंतुनाशक गुण मिळतात. अतिरिक्त सल्ला: दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी प्या. फायबरयुक्त आहार घ्या, भाज्या, फळे, सलाड. तिखट, तेलकट फास्ट फूड टाळा. नियमित व्यायाम, योग व ताण कमी करणे महत्त्वाचे. जर तुम्हाला अजूनही त्रास होत असेल तर आयुर्वेदिक उपचारासाठी नक्की भेट द्या. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. हजारो रुग्णांना येथे आराम मिळालेला आहे. ही माहिती उपयुक्त वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि आरोग्यविषयक आणखी टिप्ससाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आपले आरोग्य आपल्याच हाती आहे. अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर.
आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.